नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे नऊ हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त दोन हजार तीनशे एक, सर्वसाधारण अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे एक हजार नऊशे एक्केचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त एक हजार पन्नास, सर्वसाधारण सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे आठ हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास. पुढील बाजार समिती खेड चाकण येथे अकराशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त एक हजार पाचशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती नागपूर येथे लाल कांद्याच्या आवकाली दोन हजार चारशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त एक हजार पाचशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती पुणे येथे नऊ हजार आठशे बासष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त एक हजार आठशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती येवला येथे चार हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जा जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार पाचशे नव्वद, सर्वसाधारण सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे एक हजार पाचशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त बाराशे ऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे एकाहत्तर, जास्तीत जास्त एक हजार पन्नास, सर्वसाधारण आठशे एक रुपया प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पिंपळगाव सायखेडा येथे एक हजार पाचशे सत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार दोनशे शहात्तर, सर्वसाधारण आठशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती देवळा येथे चार हजार तीनशे साठ क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त एक हजार पाचशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.